नमस्कार मैत्रिणींनो, मी राणी राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणारी भेंडी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. मी अगोदर ही स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला व्यवस्थित पुसून घेतली आणि नंतर कट करून घेतलेली आहे. आपण जर भेंडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुसून घेतली नाही तर ती चिकट होती. त्यासाठी आपल्याला भेंडी स्वच्छ पुसून घ्यायची, मगच कट करायची. आता मी इथे तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचं. आता तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरी टाकून घ्यायची. जिरी छान तडतडली की आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, आता तोही मी त्यामध्ये टाकून घेते. आता कढीपत्ता छान आपला तडतडला की त्यामध्ये असा बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आणि त्यामध्ये आता आपल्याला मिरची कट केलेली टाकून घ्यायची. इथे मी तीन मिरच्या कट करून घेतल्या होत्या. तुम्ही तुमच्या तिखटानुसार, म्हणजे तुम्हाला किती तिखट लागते त्यानुसार तुम्ही त्यामध्ये मिरच्या टाकून घ्या. तर अशा प्रकारे आता आपल्याला मिरची, लसूण सर्व एकत्र करून घ्यायचा आणि थोड्या वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता पाव चमचा हळद टाकून घ्यायचा आहे. हळदही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर भेंडी टाकून आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी मी हे सर्व परतून घेते. आता त्यानंतर आपल्याला पाच मिनिटं ह्याला शिजवून द्यायची आहे भेंडी. भेंडी ही लवकर शिजते, त्याच्यामुळे त्याला एवढा काही टाइम लागत नाही. पाच मिनिटं झाल्यानंतर मी परत एकदा ते फिरवून घेते अशा प्रकारे. आता पाच मिनिटं झालेले आहे, आपली भेंडी अर्धवट शिजलेली आहे. आता त्यावरती मी मीठ टाकून घेते आणि परत एकदा व्यवस्थित परतून घेते. मीठ टाकल्यानंतर आपल्याला भेंडी व्यवस्थित परतून घ्यायची, नाहीतर भेंडीला मीठ व्यवस्थित लागत नाही. आता भेंडी आपली पूर्णपणे शिजल्यानंतर आपल्याला त्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपल्याला अर्धा मिनिटं भेंडी परत एकदा शिजवून घ्यायची आहे.
आता आपली भेंडीची भाजी ही तयार झालेली आहे. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. सकाळच्या गडबडीत तुम्ही लहान मुलांना डब्याला तुम्ही ही भाजी अगदी पटकन तयार करून देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजी बनवून पहा, अगदी पटकन तयार होते आणि खूप छान लागते. तर ही भाजीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.